नमस्कार, ठरलं तर मग मध्ये आज आपण पाहत आहोत प्रतिमा आत्याकडनं रांगोळी काढून बरोबर सायलीने घेतली. प्रतिमा आत्या मोठ्या उत्साहात छानपैकी रांगोळी काढतात. त्यांची ती कायमची आवडीची डिझाईन ती पाहिल्यानंतर सगळ्यांना आनंदच होणार. आता इकडे देवघरात दोघीजणी सकाळी सकाळी पूजेला जातात. तिथे एक नाणं प्रतिमा आत्या पाहते. त्या नाण्याला पाहून तिला आठवतं की हे नाणं तर माझं आहे, हे माझ्याकडनं हरवलं होतं. मी ना ह्या घरी यापूर्वी एकदा आले होते, लक्ष्मीपूजा असेल त्या दिवशी बहुतेक, आणि ते माझ्याकडनं हरवून गेलं होतं. मला आठवतं, हे नाणं माझंच आहे असं म्हणत प्रतिमा खानाखुणा करू लागते. आणि मग सायली तिला सांगू लागते, आत्या हे नाणं ना मला सापडलं होतं ते आपल्या अंगणामध्ये रांगोळीच्या तिथे, अशीच रांगोळी मी काढलेली होती, त्या रांगोळीच्या मधोमध हे नाणं पडलेलं होतं. आणि प्रतिमा आत्या त्या नाण्याला घेतात आणि हे नाणं अगं माझंच आहे, मी आले होते, मला आठवतं, आणि ते तिथं पडलं असेल. मग प्रतिमा आत्याला सायली सांगू लागते, हे ना सुभेदारांचं पारंपरिक दा नाणं आहे, हे बघा. त्या तिने लगेच दुसरं नाणं तिथे काढून दाखवलं. आणि सुभेदारांकडे हे नाणं आहे ते फक्त त्यांच्या घरातल्या लोकांकडेच, जसं की आता तुम्हा तुमच्याकडे ते नाणं कितीतरी वर्षापासून होतं ना, बघा सेम टू सेम असंच नाणं ह्या घरात प्रत्येकाकडे आहे. म्हणजे तुम्ही ह्या घरातल्या मेंबर आहे हे तर सिद्ध होतं ना, देवाने कौल दिला ना तुम्हाला, म्हणजे तुम्ही या घरातली मुलगी आहात हे आता देवासमोर सिद्ध झालं. आता तुम्हीही मान्य करा आणि हे घराला आपलंसं मानायला काहीच हरकत नाही. तुम्ही हरवल्या, तुम्ही सापडल्याच नाही, आणि कितीतरी वर्ष ह्या घरातले लोक तुम्हाला भेटण्यासाठी आसुसली होती. तुमची आई, बहीण, भाऊ सगळे काही तुमच्यासाठी इथे आसुसलेले होते. आता तुमच्या लक्षात येत आहे ना? तेव्हा प्रतिमा आता आठवू लागते, हे नाणं ते नाणं एक आहे, म्हणजे ह्या घरातली मी मुलगी आहे. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.